बघत रहा APN news, सत्य आणि सकारात्मक.
फेस ऑफ आंबेडकराईट मूव्हमेंट या सामाजिक संस्थेच्या वतीने नेहमीच विविध सामाजिक उपक्रम राबविण्यात येतात. त्याच अनुषंगाने chatrapati sambhajinagar शहरात दिनांक 6 डिसेंबर 2024 रोजी डॉक्टर babasaheb ambedkar यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त राबविण्यात आलेल्या एक वही एक पेन या अभियानाअंतर्गत जमा झालेले शैक्षणिक साहित्याचे वाटप दिनांक 13 जानेवारी 2025 रोजी राजमाता जिजाऊ यांच्या जयंतीनिमित्त फॅम या सामाजिक संघटनेच्या वतीने महानगरपालिका प्राथमिक शाळा गारखेडा येथील मराठी, उर्दू व CBSEच्या गरजू विद्यार्थ्यांना या शैक्षणिक साहित्याचे वाटप करण्यात आले. या प्रसंगी राहुल थोरात, प्रमोद सातदिवे, गौतम बावस्कर, मनीष नरवडे, गौतम नवगिरे आणि या संस्थेचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि मित्रमंडळी यांची उपस्थिती होती. APN न्यूजसाठी संदीप बनसोडे, chatrapati sambhajinagar.
दिव्य ज्योती ओवाळू त्यांच्या आधी नमन माझे जिजाऊला, आज त्यांची जयंती. इथे जमलेले प्रमुख पाहुणे, सर्व शिक्षक आणि माझे मित्रांनो, मी वेलादेवी शोळेकर आज तुम्हाला जिजामाता यांच्याबद्दल थोडी माहिती सांगणार आहे. जिजामाता यांचा जन्म 12 जानेवारी 1598 रोजी सिंदखेड राजा या गावी झाला. जिजामाता यांचे वडिलांचे नाव लखुजी रायजादा असे होते. जिजामाता यांचा विवाह शहाजीराजे भोसले यांच्याशी झाला. जिजामाता यांच्या मुलांचे नाव संभाजी आणि शिवाजी असे होते. जिजामाता यांनी शिवाजी राजांना घेऊन स्वराज्य निर्माण केले. अशा थोर मातेला नमस्कार करून माझे भाषण संपवतो. धगधगत्या सूर्याला जन्म तिने दिला, धगधगत्या सूर्याला जन्म तिने दिला, अन्यायाचा अंधार मग त्यांनी संपवला, अन्यायाचा अंधार मग त्यांनी संपवला. स्वराज्याचा जिने घडविला विधाता, स्वराज्याचा जिने घडविला विधाता. धन्य ती महाराष्ट्राची माऊली जिजामाता, माऊली जिजामाता. जय भवानी.
APN news, सत्य आणि सकारात्मक.